The Daily Update News. ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय नारायणराव वंजारी यांना नेर इथं भावपूर्ण आदरांजली. नव्वदच्या दशकात कोणतीही आधुनिक साधनं नसताना ग्रामीण भागातील ज्वलंत प्रश्न निर्भीडपणे मांडणारे आदर्श व्यक्तिमत्व ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय नारायणराव वंजारी यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी स्थानिक शासकीय विश्रामगृहात एका शोकसभेचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार तथा लेखक संतोष अरसोड होते. सुरुवातीला स्वर्गीय नारायणराव वंजारी यांच्या प्रतिमेला माल्य अर्पण करून पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. वक्त्यांनी स्वर्गीय वंजारी यांच्या पत्रकारितेतील योगदानावर प्रकाश टाकला. संसाधनांची कमतरता असतानाही ग्रामीण जनतेच्या समस्या सातत्यानं प्रकाश झोतात आणण्याची जिद्द त्यांच्या आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. सत्य मांडण्याचे धाडस आणि पत्रकारितेतील नैतिकता त्यांनी आयुष्यभर जपली. त्यांचा साधेपणा, समाजनिष्ठा आणि निर्भीड स्वभाव हा सर्वांसाठी मार्गदर्शक असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या शोकसभेला ज्येष्ठ पत्रकार अंकुश वाकडे, प्राध्यापक सुरेश ढोके, अरुण राऊत, उदय कांतोडे, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण पाटमासे, राजेश खोडके, निलेश वाहणे, रियाज टिक्की, उमेश इंगोले, साहेबराव सावळे, किशोर वंजारी, निलेश वंजारी, माजी सभापती रवी राऊत, गुलाबखा पठाण, सागर गुल्हाने आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्रमोद डरोई यांनी केले. यावेळी संतोष अरसोड, अंकुश वाकडे, अरुण राऊत आणि प्रवीण पाटमासे यांनी स्वर्गीय वंजारींसोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. सभेच्या शेवटी उपस्थितांनी दोन मिनिटं मौन पाळून दिवंगत आत्म्यास श्रद्धांजली अर्पण केली.
माझ्या गावचे मरणाचे प्रॉब्लेम त्या अर्जंतीचे. एवढं मोठं मंदिर, एवढं मोठं भव्य सगळं, आणि त्या गावात पाण्याचा पत्ता नाही. माणिकरावांना सांगा, विजय भेंडेला सांगा, मोतीभाऊ भावडेला सांगा, कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. अशा वेळेला नारायणराव आम्हाला आधार होता. पेपर लहान असो की मोठा असो, त्याला काही हे नसतं, परंतु लोकमतमध्ये बातमी यायच्या अगोदर लोक लोकदूतमध्ये माझ्या गावच्या पाणी टंचाईची बातमी ते छापून टाकत होते आणि प्रशासन खडबडून जात. अशा प्रकारे म्हणजे पोरांना बस नाही भेटायची अरुण भाऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.